एक चिंचणी गावात पाठला आणि पुढं वाढत्या जिल्हा परिषदेला जोडला जिल्हा परिषदेत आपण चांगल्या फरकाने अपक्ष उभा राहिलो त्याच्या आधी मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो होतो प्रचंड मोठा संघर्ष केला आणि शंकरनाथ चव्हाणांनी प्रधानमंत्र्यापर्यंत तक्रारी करून आपल्याला ते पद दिलं होतं दोन महिन्याच्या आत या तालुक्यातल्या जनतेसाठी युवक काँग्रेसचा अध्यक्षपद सोडलं आणि विकास आघाडीच्या माध्यमातून आपण सुनील माझ्या माहितीप्रमाणे पाच हजार मताच जिल्हा परिषद मध्ये आपण राहिले जे पन्नास हजाराचं होत ते पाच हजार केली बत्तीसशे मतांवर म्हणजे सोळाशे मताचा फरक राहिला दोन हजार चार साली चव्वेचाळीसशे मताचा फरक राहिला आता फरक का कशासाठी कुणी गेला पुन्हा आक्षेप आहे मागा श्यामचे रमेशकर त्यांचे आई सरपंच आहेत आरेवाडीच्या गर्भा देवस्थानाचं गाव आहे ते सांगितलं आम्ही पुजारीनगर तालुक्यामध्ये धनगरपट्टण जे गाव आहे त्या गावाला जाणार्या टिंबू योजनेचं मध्ये किती वर्ष काम पेंटीत पडलं होतं भांदूरगडचा बहुता पाठ झाला महाविद्यालयाच्या मोद्याचा पास करून त्या असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दर देऊ ती काम करायला आणि आपण पहिल्यांदा आणलं ते नाग्याच्या ओढ्यात आणलं बरोबर आहे का कधीही सोशल मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल किंवा आमच्याकडच्या काही बाबी असतील इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल कधीही सांगितलं नाही की मी हे केलं मी केलं म्हणे तर त्या दिवशी मला गर्व आला पण आला तो येता ये का काम कामा नाही या लोकांनी मला हे बळ दिलं त्यांच्यासाठी काम करणं माझं कर्तव्य आहे हे समजून घेत तू आपलास एकदा हजार वेळा लोकांनी सांगितलं त्या पण केलेल्या कामाची नारळ दुसरे वाढवत आहे मी माझं कर्तव्य म्हणत की हे काम मग लोकांनी खात केलं राज्याचे मुख्यमंत्री असतील मंत्री असतील मला मदत करताय तालुक्याच्या विकासासाठी ते आपलं कर्तव्य म्हणून ना। केलं काय नॅशनल हायवेची कामं झाली ताकळी टेपू पैसा सात सात आठ आठ हजार कोटीच्या आपण या सगळ्या भूमिका घेतल्या आणि त्याला मान्यता घेतली पैसे आपले राज्यामध्ये अडचण होती केंद्रातला पैसा आणते दोन हजार एक्क्याण्णव कोटी पहिल्यांदा पैसा आणते जर पर्यंत पाणी दिलं त्याच्या काही मंडळींनी निश्चित काम केलं मी नाकारत नाही पण योजना पूर्ण पूर्णत्वाने नेताना ज्या काय अनुशेषाच्या पाणी होत्या त्या अडचणीच्या होत्या त्याला मार्ग काढले दे। देवेंद्र फडणवीसांनी मला कृष्णा खोऱ्याचंही उपाध्यक्षपद दिलं होतं दोन्ही गोष्टीचा समन्वय ठेवला वरून पैसे आणले आणि या सगळ्या बाबी पूर्ण केल्या त्याचा अभिमान माझ्या मनामध्ये परिस्थिती आपण पाहतो कोण कुणावर बोलतोय काय चाललंय निश्चितपणानं दुसमट होतो पण मी तुम्हाला आज दे पुणा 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 दे। जा शब्द देतो तुम्ही जे म्हणताय ना तुम्हाला पक्ष मानून आम्ही काम करतोय तुम्ही म्हणाल ते धोरण मी आज तुम्हाला शब्द देतो कार्यकर्ता हा माझा पक्ष आहे कार्यकर्ता पक्षाचा पक्षा काम करू नाहीतर आपली विकास आघाडी आहे अहो आघाडी कधी आपण काढली किती वर्षापूर्वी मग अशी कौडग्याचे एक जाधव इथं बसले होते बैल मुली असणार आपला तासगावचा गावडे कुठं आहे बघा तो बिचारा बैल मुली काम करत होता प्रत्येक मोर्चा राहत रा आमच्या कौलग्याचे जाधव कुठे गेले आजारी माणूस साहेब उलगाव वारला माने कुठे गेले आपली कुठे या सगळ्या बाबी त्यांची आठवण ठेवणार भीती कशाचीही नाही माझ कुणीही बिघडू शकत नाही मला खूप परमेश्वरान तुमच्या पाठीशी जी, जी तुमचं बळ आहे शक्ती आहे ती मला दिलेली आहे मला फिकिर नाही जगने देगे देगे ना ना ना। जो जगण्या पण्याला घाबरला नाही तो पुढाऱ्याला काय रस्त्यावर घाबरला कोविड आठवडत नाहीत ती चिंता करू नका आणि पोराची चिंता अजिबात नाही त्याच नशीब घेऊन तो जर उभं आलं असेल तर क्लिअर सांगितलंय लोकांसाठी आयुष्य घालवायचं आहे मधल्या काळात त्याने एका गोष्टीचा उल्लेख केला कारखान्याच्या अडचण उद्या कर्ज खूप झालं एवढ्या मोठ्या पदावर काम करत होतो हजारे कोटीची